वडगाव रासाई इथं छत्रपती शिवाजी महाराज विद्यालयामध्ये आदर्श इन्स्टिट्यूट वडगाव रासाईचे सरपंच सचिन शेलार, युवा मंच शिरूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्ष डॉक्टर सुजित नारायण शेलार, शिरूर तालुका पशुवैद्यकीय पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय सेवा अ, संघ अध्यक्ष आदित्य जगताप यांच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती विद्यालयातील विद्यार्थ्यांचा ब्लड ग्रुप, दहावीच्या विद्यार्थ्यांचा haemoglobin checkup, routine medical checkup करण्यात आलाय. या उपक्रमासाठी वडगाव रासाई प्राथमिक आरोग्य उपकेंद्र आरोग्य अधिकारी डॉक्टर दरेकर, कर्मचारी, छत्रपती विद्यालयाचे प्राचार्य, उपप्राचार्य, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आदर्श इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष व कर्मचारी, आदर्श इन्स्टिट्यूटचे पंचवीस विद्यार्थी यांनी परिश्रम घेतले. शिवशाही न्यूज प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.